नमस्कार, मी आहे amit maharaj लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
नमस्कार, मी आहे amit maharaj लातूरकर. आज आपण मन हे जे इंद्रिय आहे त्याच्यावरती थोडंसं चिंतन करणार आहोत. भौतिक विश्वाचा पदार्थ डोळ्याला दिसतो, आपण त्याचं अस्तित्व स्वीकारतो, पण डोळ्याला दिसणारे प्रत्येक वस्तू आणि त्याचं अस्तित्व हे खरोखरच सत्य असतं असं असेलच हे मात्र सांगता येत नाही. जसं की आपण पाहत असणारी मालिका, चित्रपट त्या आपल्या डोळ्याला सत्य घटना दिसते, पण ती दिसणारी घटना वास्तवात घडेल असेल असे नसते. तो सर्व काल्पनिक चलचित्राचा खेळ असतो. मानवी मनसुद्धा एक या जगात न उलगडणारा कोडा आहे की ज्याचं अस्तित्व आहे असे म्हणावे तर ते कशा स्वरूपाचे असेल याचा शोध लागला नाही. आज संपूर्ण जग हे तुमच्या एका बोटावर स्थिर झालं आहे. टेक्नॉलॉजी अद्याप एवढी सक्षम झाली नाही की तिने मनाचा ठाव ठिकाणा घेतला असेल. आपलं संपूर्ण शरीर जरी चिरलं तरी देखील त्यामध्ये मन नावाचं पार्ट कुठे आहे हे सापडत नाही. आणि त्या मानवी मनाचं अस्तित्व नाही असं पण स्वीकारता येत नाही. सर्व इंद्रियामध्ये अग्रणी स्थान हे मानवी मनाने घेतलं आहे. भगवान श्री ज्ञानोबराया त्यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथात मनाच्या संदर्भात अनेक ओव्या आहेत. मन म्हणजे काय तर वाया मन हे नाव एरवी कल्पनाचे सावे. माऊली बोलले, मन म्हणजे एक कल्पना आहे, पण जीवाला याची संगत लागली म्हणून तो जीव दशेला प्राप्त झाला. वास्तविक मन हे सर्व इंद्रियाचा राजा असून सर्व शरीर केवळ त्याच्या आधिपत्याखाली व्यवहार करीत राहतं. मनाला चांगलं वाईट या गोष्टीचे मुळीच ज्ञान नसते. मनाला जशी सवय तुम्ही लावून द्याल त्या पद्धतीने शरीरात मन राहत असतं. मग ते तुम्ही त्या मनाला वाचन, लिखाण, व्यायाम अशा चांगल्या सवयी लावलं तर तुम्ही बौद्धिक शारीरिकदृष्ट्या विकसित होणार. आणि याच्या विपरीत आपण जर मनाच्या आहारी जाऊन केवळ विषयाच्या आणि व्यसनाच्या आहारी जर गेलो तर आपली वैचारिक उंची कधी वाढत नाही. एकदा मन जर ताब्यातून निसटून गेलं ना तर ते स्थिर होण्याकरता खूप प्रयत्न करावे लागतात. श्रीमद भगवद्गीता श्री भगवान श्रीकृष्णाने सांगितली ती केवळ अर्जुनाच्या अस्थिर झालेल्या मनाला स्थिर करण्यासाठी उपदेश दिला भगवंताने अर्जुनाला. तो केवळ अर्जुनाच्या मनाची स्थिती ही चंचल झालेली होती म्हणून अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश दिला. अर्जुनाने स्वतः सांगितले, जे थिते डहुळले मानस माझे.
आणि असं त्याचं चंचल झालेलं जे मन आहे त्याला स्थिर करण्याकरता श्रीमद भगवद्गीता भगवंतांनी सांगितले. अर्जुन भगवंताला बोलतो आणि अर्जुनाच्या मनाचं वर्णन ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक अध्यायात केलं आहे माऊलीने. वास्तविक अर्जुन एक निमित्त आहे बरं का. आपण सुद्धा सर्व संसाररूपी या समरांगणात युद्ध करण्यासाठी उभे आहोत, पण आपल्याला कृष्णरूपी सारथी हितोपदेश करणारा मार्गदर्शक भेटत नाही, म्हणून जीव जो आहे तो दुःखाला कारणीभूत ठरतो. जसं एखाद्या हरणाचं पाडस, हरणाचं पिल्लू जर एखाद्या पारध्याच्या हातात जसं सापडावं तसं जीव देखील या संसारात सापडलेला अडकलेलाच आहे. आपल्या शरीराचं मातेरं करतो, आपलं शारीरिक स्वास्थ्यसुद्धा आपल्याला निरोगी ठेवता येत नाही. मनाच्या चांगल्या गोष्टीला सवय लावली नाही म्हणून हे सगळं घडलं. म्हणून व्यसन हे केवळ मनाच्या आहारी गेलेला माणूसच करतो. ज्ञानोबा एका ज्ञानेश्वरी ती उमेद फार सुंदर सांगतात, मानवी मन हे कितीही दोषाने लिप्त झालेलं असलं तरी त्यात एक चांगुलपणा आहे बरं का, एक चांगला गुण आहे. तो म्हणजे या मनाचे एक निके जे देखील या वस्तूच्या ठाई सोके. हीच भाषा जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अभंगवाणीमध्ये सांगतात. लालचावले मन लागलीसे गोडी ते जीवे ना सोडी ऐसे झाले. मनाला एकदा गोडी लागली की पुन्हा पुन्हा तिकडे धाव येत असते. एका ओवीत ज्ञानोबाराय मन हे वायुतत्वापासून निर्माण झाले असंही म्हणतात. अशी मनाची उत्पत्ती मनुष्य शरीरात होते जे वायूपासून निर्माण झालेलं आहे. जीवसृष्टी ही पंचमहाभूतापासून होते आणि शरीर वायू अविभाज्य घटना आहे त्यातला. आणि वायू अविभाज्य घटना असल्यामुळे या वायूपासून बनलेले हे मन हे सगळ्यात चंचल आहे. वायू जसा चंचल असतो तसं मनाची गती देखील वायूप्रमाणे सांगितलेली आहे. शरीरामध्ये मन कोणत्या ठिकाणी राहतं हे देखील आतापर्यंत कोणाला दिसलेलं नाही आहे. म्हणून मनसुद्धा जरीही डोळ्याला दिसत जरी नसलं तर त्याचं अस्तित्व हे प्रत्येकाला मान्य करावंच लागतं. इंद्रिया माझे अकरावे मन हे जाणावे. आणि मनी जोडे काम सदा जैसा, अशी एक माऊलीची ओवी आहे. मनामध्ये सदा कामना असतात. एका ओवीत माणसाला आशावाद दिसून येतो. आज प्रत्येक देशाला, प्रत्येक व्यक्तीला आपली जीवन शैली जी आहे ती बदलावीशी वाटते. हे सगळे ते सगळे मनामुळेच निर्णय व्यक्ती घेत असतो.
वस्तूने समाधान दिले असा इतिहास शोधून सुद्धा तुम्हा आम्हाला सापडत नाही आहे. मन जे आहे ते वस्तूंची मागणी करतात, मन जे आहे ते कामनाप्रधान आहे. आणि आपले जे संत आहेत ना ते अगोदर मनाला जिंका असं म्हणतात, मनातले दोष बाजूला करा असंच म्हणतात. आणि मनाविषयी वर्णन करत असताना माऊली म्हणतात, मन म्हणजे काय? भुलीचे कुहर, माणसाला भुरळ घालणारी विहीर म्हणजे मन आहे. डोळ्याला एखाद्या वस्तूची भुरळ जर पडली तर इतर गोष्टी आकर्षक कमी होऊन ती सतत प्राप्त व्हावी अशी अभिलाषा अंतःकरणाला होते, त्या मनाला होते. मग ते मिळण्यासाठी लोक पाप करण्यासाठी तत्पर होतात. सद असत विवेक बुद्धी त्याच्याजवळ राहत नाही. रावण परस्त्री अपहरण करतो, चंद्र काळा डाग पाडून घेतो, इंद्र परस्त्री गमन करतो. हे केवळ मनरूपी संचोराच्या सारथी झाले असल्यामुळे ह्या घटना घडतात. पुराणातील दाखले आमचे संत देतातच, पण माणसाला यशाचे शिखर गाठायचे असेल तर मनावर नियंत्रण ठेवणे हे अत्यावश्यक बाब आहे. साधक हा साधना करत असताना मन अगोदर मनाला मुरड घालतो आणि नंतर साधनेला प्रारंभ करतो. जगातील कोणतंही क्षेत्र असो, तुम्हाला मन जिंकावे लागते, अन्यथा त्या क्षेत्रातील उच्चतम शिखर गाठता येत नाही. विश्वातील कोणत्याही यशस्वी माणसाला तुम्ही विचारा की तो यश प्राप्त करण्यासाठी नेमकं काय केलं, त्याचं एकमेव उत्तर एवढंच असेल, ध्येय ठरवलं त्याने मनामध्ये. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे फळ. ज्ञानोबाराय एका ओळीमध्ये असे लिहितात की साधक आपली अंतःकरणाची जी वृत्ती असते त्या वृत्तीला मनरूपी उंबऱ्याच्या आत येऊच देत नाही आहे. मनाचा उंबरा वृत्तीशी देखू ने दे वीरा, तेथ वाघ के व्यापारा राहटणे असे, अशा अनेक ओव्या आहेत. एखादी कुलटा व्यभिचारिणी स्त्री परघरी स्वैराचार करण्याच्या हेतूने जाऊ लागली तर त्या घराची सर्व आब्रू वेशीवर टांगली जाते आणि ते घर लोकनिंदेला पात्र ठरतं. तसंही मनरूपी स्त्री हिला देहाच्या उंबऱ्याचा स्पर्श जर करू नाही दिला तर याला पाप, दुराचार, अनाचार, व्यभिचार, दुर्गुण, अवगुण करण्याची विघातक बुद्धी त्या माणसाला सुचतच नाही. मानवी मन हर्ष आणि भयाला कारणीभूत आहे. एखाद्याला 1 करोड रुपयाची लॉटरी जर लागली तर ती व्यक्ती किती आनंदित हर्षित होते, तो क्षण त्याकरिता किती स्वर्गासारखा वाटतो त्याला. म्हणजे हर्ष, चांगली गोष्ट जीवनामध्ये जर प्राप्त झाली तर मन हर्षित होतं. संकल्प विकल्प करणारं हे मन आहे. त्रैलोक्यामध्ये सतत भ्रमण करणारं हे मन आहे. आणखी एक बाब माऊली मनाच्या संदर्भात सांगतात की हे मन संतोषाला चाड लावणार आहे, इच्छेला मोहाच्या शिखरावर घेऊन जाणार आणि बसल्या ठिकाणी दाही दिशाला सैर मारून येणार आहे. चंचलता हा यामध्ये भरलेली आहे. यामुळे माकडाला जसं स्थिर नसते तद्वत याला मनाला देखील माकडच असं म्हटलेलं आहे. निखळ चंचलता ज्यात आहे ते म्हणजे मन आहे. आणि म्हणून संयम ज्याच्या जीवनामध्ये असतो तो त्या ठिकाणी यम नियम करू शकतो आणि जीवनामध्ये मोठं होण्याकरिता याच गोष्टी लागतात. महाराज, मनाविषयी बोलावं तेवढं कमी आहे, पण आज आपण एवढंच या ठिकाणी बोलतो. राम.